राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याला असे भरपूर फोन येत असतात की बुवा इतकं कमी प्रमाणामध्ये तुम्ही म्हणतात रिझल्ट भेटतायत, तर हे शक्य आहे का? शेतकरी मित्रांनो, आपण जे काही निविष्ठा बनवलेल्या आहेत त्या आपल्या घरगुती वापरमध्येही आपण करू शकतो. अशा निविष्ठा आहेत. आयुर्वेदामध्ये आयुर्वेदिकमध्ये त्याचा भरपूर फायदा आहे. जसं माणसाला त्याच्यापासून फायदा होऊ शकतो आहे तर पिकांना का नाही होणार? जे शेतकरी S culture S R culture हे वापर करतायत त्यांना तर भेटतो आहे, पण जे नाही वापरत आहे त्यांना शंका असतेच की बुवा एका पंपाला म्हणजे एका लिटरला दहा एम एल टाकून फवारणी करून आम्हाला आपल्याला रिझल्ट कसं काय भेटत आहेत बुवा. ते शेतकरी मित्रांनो, याचं महत्त्वाचं कारण हे सांगितलं आपल्याला की बुवा आपण जे काही नैसर्गिक निविष्ठा बनवतो आहे घरगुती, त्या एस आर कल्चरमध्ये बनवतो आहे आता, तर त्याच्यामुळे आपल्याला याचे प्रमाणही भरपूर कमी झालेलं आहे. दुसरी गोष्ट, यापासून जे आपण निविष्ठा बनवतो आहे त्याच्या वासही येत नाही आहे आणि परिणामही आपल्याला चांगले भेटत आहेत. आता प्रमाण कमी का घ्यावं लागतं आहे याचं बी आपण थोडंसं या निविष्ठाचं तुम्हाला प्रयोग करून दाखवतो आहे मी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जे पी एच मीटर होतं, टी डी एस मीटर, त्यातून पी एच मीटर खराब झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता याच्या पी एच किती आहे हे सांगता येणार नाही, पण आता जमिनीवर टाकून त्याची रिलेक्शन काय होते हे आपण दाखवू शकतो आहे. आता समजा एखादी निविष्ठा आपण जी बनवतो आहे, आता याच्यामध्ये आपण सांगतो मी, याच्यामध्ये केळी कोरफड शेवगा टॉनिक, पालापाचोळा अर्क, केळी कोरफड शेवगा टॉनिक ते तर सांगितलं, जे वांग्यांपासून आपण तयार केलेलं आहे ते एक प्रकारे झैम म्हणता येईल, बिना गुळाचे झैम येते, एस कल एस आर कल्चरमध्ये बनवलेलं ते. आणि आवळा मागे आपल्याला भेटून गेलेले होते स्वस्तामध्ये, ते पण एस आर कल्चर, म्हणजे सर्व काही निविष्ट आपण एस आर कल्चरमध्ये बनवलेले आहेत. तर असं गोमूत्र काढा, हे पाच सहा एकत्र केलेले आहेत. त्याच्यामध्ये किडीकोड पडशवकट आणि पालापाचोळा आहे, <clears throat> ह्या एक एक लिटर घेतो आपण. आणि जे आवळ्यापासून बनवलेलं आहे गोमूत्र काढा आहे, हे आपण आपल्याला किती पंप लागणार आहेत त्याच्या आधारित आपण कमी जास्त करून घेतो. केव्हा दोनशे एम एल घ्यावं लागतं, आता दहा पंप असतील याला प्रति पंप किती लागतं त्याच्यात अंदाजानुसार काढून आपण ते घेत असतो आणि हे एकत्र करून घेतलेलं असतं. हे एकत्र केल्यानंतर आपण किती दिवस याला वापरू शकतोय. जास्त जुनं झालं तर अजून चांगले पी रिझल्ट भेटतायत. आता बघू शकतायत तुम्ही ना, आता इथे ओलावा आहे. आपण ज्या वेळेला जमिनीमधून देतो त्यावेळेलाही बघू शकताय तुम्ही जमिनीची रचना कशी बदललेली असते. आता हे बघ समोर टाकतोय आपल्या, कसं ॲसिडिक असल्यामुळे कसं शिजवता येते. हे एक प्रकारचं समजा जसं आपण फॉस्फरिक ॲसिड टाकलं त्याच्यातनं तरी इतकं उंच येणार नाही, इतकं उंच ये म्हणजे माती चेंजिंग करत असते. आता कोरड्यात टाकलं तर याच्यापेक्षा जास्त पटीनं इकडे रिलक्शन दाखवणार आहे ते. आता घरगुती निविष्ट आहे, विश्वास बसणार नाही, पण तुमच्या समोरच टाकलेलं आहे. आपण मुंगाला हीच फवारणी घेतलेली आहे. हा उडीद आहे आणि फवारणी केल्यानंतर आपल्याला जे काही रिझल्ट भेटलेले आहेत हे आपण आता थोडं मोठं झाल्यावर दाखवणारच आहेत अजून. आता आपण कोरड्यामध्ये टाकू. आता इथे दूर दूर म्हणजे ओलावा नाही आहे, पण ज्या वेळेला हे जमिनीत पडेल त्या वेळेला पूर्ण अनुरेणू मोकळे करून टाकतं ते. हे बघा. आणि शेतकरी मित्रांनो, युगायुग हे पिकावर बी पडलं, हे आपण असं प्लेन तर मारतच नाही. वीस लिटरसाठी आपण दोनशे एम एल वापरतोय, म्हणजे एक लिटरला दहा एम एल. त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट भेटतायत. पूर्ण ॲसिडिक झालेलं असतं, त्याच्यामुळे कमी प्र अजून मी तर म्हणतो ना, अजून प्रमाण कधी कमी बी करून टाकलं तरी आपल्याला रिझल्ट दाखवणार आहे, त्यात शंका नाही आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जे कंपनीतून पॅकिंग पुकिंग इम्पॉर्टंट दिसते त्याच्यावर आपण भुलून जातो आणि ते जसं आपण काटकोर जसं आपण प्रमाणात वापरतो तसं हेही कधी प्रमाणात वापर केला तर शंभर टक्के रिझल्ट भेटतायत. आणि शेतकरी मित्रांनो, आपण स्वतः अगोदरच अनुभव घेतो, प्रयोग करतो, जमिनीत देतो, फवारणी करतो, त्याच्यानंतरच आपण शेतकऱ्यांपर्यंत ही माहितगिरी पोहोचवतो.
आणि हकीकतमध्ये दाखवलं जातं आहे. त्याच्यामुळे आपल्याला समजा एखाद्या वेळेला रचना म्हणजे आपल्याला मांडणी बी करता येत नसेल, त्याच्यामुळे बी लोकांना काही वेळेला शंका येत असते. पण आपलं कसं असतं, जसे आपल्याला वापर करता येतो किंवा केलेला असतो तेच आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मांडणी हे आपण काही पुस्तकेमधून अभ्यास करून लोकांना सांगत नाही आहे. हे आपण जे सांगतो आहे ते सर्व अनुभवातून सांगतो आहे. आणि शेवटी कसं असतं, ज्याला जे पटेल ते वापर करावा. आपण कोणाला फोर्सही करत नाही आहे, कारण ह्या क्षेत्रामध्ये हळूहळू येत येतीलच, त्यात शंका नाही आहे. कारण आता आजूबाजू आपण जिथं दिलेलं आहे त्यांनी आपल्याप्रमाणे जसं पाण्यात बनवून वापर केलेला आहे, रिझल्ट भेटतो आहे, तर आजूबाजूचे शेतकरी आता माग कर मागणी करतायत आणि आपण त्यांना देतो आहे. आता रिझल्ट भेटतो आहे म्हणून घेत आहेत शेतकरी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विशेष म्हणजे शेतकऱ्यांना बनवलं आहे त्याच्यामुळे अजून विश्वास बसत नाही, पण जे वापरतायत त्यांना विश्वास आहे. बा हळूहळू हे आपलं शेतकरी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल असे असे आहे आणि पोहोचवतायत, त्यात शंका नाही आहे. भरपूर शेतकऱ्यांचा आपल्याला चांगला सपोर्ट भेटतो आहे. आणि आपण प्रत्येक शेत कोणत्याही शेतकऱ्याला आपण केव्हाही विचारू शकतायत की आपण जे तुम्ही काही वापर करतात ते सांगणे महत्त्वाचे आहे. रासायनिक खत त्याबरोबर वापरलं असेल तर रासायनिक खतही सांगा, म्हणजे जेणेकरून कोणाचे नुकसान होणार नाही, फसवणूक होणार नाही, ही मोठी काळजी घेतो आपण. तर शेतकरी मित्रांनो, आता हे बघा धसकट आहे आपल्या ऑलरेडी याच्यात हे राहत नाही. बघा आता जमिनीतून पाहिलं तर कशी जागा झालेली आहे धसकटवर, आणि धसकटवर टाकलं तर मी म्हणतो ना सगळं निघून जाईल, काही एक राहणार नाही, कारण याचे कामच तसं आहे. मोकळं करण्याचे काम, बॉन्डिंग तोडण्याचे महत्त्वाचे म्हणजे बॉन्डिंग तोडण्याचे काम करत आहे. आणि जमीन आपली सुपीक झाली की आपल्याला इतर खर्च कमी ऑटोमॅटिक होतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, जेणेकरून चार शेतकऱ्यांचा अजून फायदा होईल. धन्यवाद.